दोघा पती पत्नीने यमुनेला उचललं. काही गावातील लोक उठली आणि मामापाशी गेली. त्या टायमाला लांबूनच मामाने बघितलं, आली वाटतं हौसा, आली वाटतं यमुना. मी रात्री सांगितलं होतं नजर ठेवू, पण नजर न ठेवल्यामुळं एवढा पश्चाताप त्यांना भोगावा लागला. असं म्हटल्यानंतर मामा पुढं सगळं गेली आणि सगळी शांत झाली. हौसाबाई म्हणली, मामा यमुना रात्री मांडी बसली त्या टायमाला तुम्ही म्हणला होता लक्ष ठेवू लक्ष ठेवू, म्हणजे तुम्हाला रात्री माहिती झालं यमुनेला उद्या साप चावायचा आहे, नाग चावायचा आहे, मग अगोदरच का सांगितलं नाही? हौसा, ए हौसा, अगं मी सांगाय चुकत नाही, मी सांगतो ते बरोबर असतं, अनुकरण करायचं काम तुमचं असतं. मी सांगितलं लक्ष ठेवू, तो लक्ष न लक्ष ठेवलं नाही म्हणून तिला हा नाग डसला. नाही नाही मामा, तुम्हाला माहिती होतं, मग तुम्ही अगोदर मला जागृत करायचं होतं. आता तुम्हाला माहिती असून तुम्ही न सांगितल्यामुळं माझ्या यमुनेला तुम्ही उठवणं उठवलंच पाहिजे. जर उठवलं तरच मी घरी जाणार, नाही उठवलं तर यमुनेला इथनं हलवणार नाही आणि मी इथनं जाणार नाही. अहो दिवस उगवल्यापासून दहा अकरा वाजेपर्यंत मामा त्या यमुनेकडे बघायचे, हौसाबाई मामाला म्हणायचे माझ्या मुलीला उठवा, सीताप्पा म्हणायचे उठवा उठवा. गावकरी म्हणले, हे अरे ही कशाच उठवतया, ही काय देव आहे वय? बघा तुम्ही एखादं काम नाही झालं आपण म्हणतो कशाचं काय खरं का म्हणतो का नाही? आला का महिना झाला मामाकडे जातो, एक पण काम होईना, येड्या होत तसं होत असतं रे. अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची, देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा. ऐका, अंतरीची गोडी घेतो. हा, आधी ह्यांना वाटा आणि मुठभर द्यायचं आणि पुढे सरकायचं. ती दहा पाच जणांचं घेते ते. हा पुढं सरा पुढं, एका जणाला द्यायचं नाही, सरा पुढं. हा सगळ्याला दोन दोन फुलं घ्या, बोलू नका. ऐका आता, ऐका ऐका. लोक म्हणायचे काय खरंय वायदा. त्या टायमाला मामाला वाटलं ही लोक आपल्याला टोचायला लागल्यात. तोपर्यंत आकुळ गावानं मयाप्पा आणि सुंदरा माता बाळूमामाची भेट घेण्याकरता त्या तळाकडे होती. सुंदरा मातेला लांबूनच बघितलं, बया आपल्या बाळू दिसतो या, बरीच लोक दिसते त्या. धनी अ धनी का ही लोक जमल्या? अगं सुंदरा मला तरी काय माहिती. असं म्हणता म्हणता मामाच्या तळाव ही दोघं पती पत्नी आली आणि बघितलं मामा पुढं एक लहान छोटी मुलगी झोपवली या, ती मरण पावली या, मुलीची आई रडती या, मुलीचा बाप रडतोय, गाव नाना प्रकारचं बोलतोय. त्या टायमाला मायाप्पा म्हणले, बाळू हे काय तमाशा लावलाय? बा ही तमाशा नाही रे, बा ही तमाशा नाही. मग काय आहे? मेलेल्या मुलीला मोरा झोपलाय, तू खाली बसलाय, ही गावकरी तुला नाना प्रकारचं बोलवतात बोलतात, तू काय असं शांत बसलाय? बा ए बा, ही माझी चूक नाही, तिच्या आईला सांगितलं होतं लक्ष दो. म्हणजे तू अगोदर सांगितलं होतं? होय बा. असं म्हटलं तरी यशोधरा माता म्हणतात, बाळू तुला कसं काय रे माहिती, अगोदर सांगितलं होतं. आहे तुला नाही कळणार मी कोण आहे ती. मायाप्पा म्हणला हा हा लहानपणी मी असाच बोलत होता, चंद्रा शेठच्या घरी राहिला असाच बोलला, आता मी मेंढ राखली तरी असाच बोलतोया, नेमकं आहेस कोण? तेवढ्यात करची लोक म्हणली, अहो तुमचा मुलगा स्वतःला देव समजतोय, पण दोन तास झालेला उठवा नाही, काय ते ताकद आहे जावा. असं म्हटलं तर मामाला राग आला. मामा म्हणलं, ए येडे हो, तुम्हाला माझं खरं खोटं बघायचंय का? बघा मग मी काय करतो ते. यमुना, ए यमुना, तुझ्या करता सृष्टीचा नियम मोडतोया. एक बार गुंडापणा उठवलाय, पण तुझ्या करता मी सृष्टीचा नियम मोडतोया. यमुनेला काय केलं, खात्याची घोंगडी काढली, हातारली आणि यमुनेला त्या घोंगडीवर झोपवली. झोपवल्या बरोबर मामाने काय केलं, आकाशाकडे बघितलं आणि देवाला आहुती दिली. ए देवा हो, तुम्हाला माहित आहे मी कैलासाचा राजा आहे, पण सामान्य जीवाचा उद्धार करण्याकरता मी मृत्यूलोकामध्ये आलोय. मला तुम्ही सहकार्य करा, सहकार्य करा, सहकार्य करा. सगळ्या तेहतीस कोटी देवांनी वरून पुष्पवृष्टी केली. सांग बाळू काय काम करायचंय, आम्ही तुझ्या पाठीमाग आहे, तू सत्व राख, तुझं सत्व राख. का तर मामा सत्वाचे किती सत्व.